raigad च्या खालापूर तालुक्यातील इरसालवाडी येथील दरडग्रस्तांची अजूनही परवड सुरू आहे. जुलै महिन्यात इरसालवाडीवर दरड कोसळून 84 जणांना आपला जीव गमवावा लागला होता. त्यानंतर उर्वरित दरडग्रस्तांचे चौक जवळ तात्पुरत्या कंटेनर शेडमध्ये पुनर्वसन करण्यात आले. या कुटुंबासाठी मानिवली येथे सिडकोच्या माध्यमातून घरे बांधण्याचे काम सुरू आहे, मात्र त्यांचे काम अद्याप अपूर्ण आहे. दुसरीकडे कंटेनर शेडमध्ये राहणाऱ्या कुटुंबांना वीज, पाणी टंचाईबरोबरच उन्हाचे चटके सहन करावे लागत आहेत. दरडीखाली जे जीव गेले त्याचप्रमाणे सरकार आम्हाला देखील मारणार आहे काय, असा संतप्त सवाल अपघातग्रस्त करीत आहेत.
इथलं काय परिस्थिती, जस्ट पाणी आली टायमावर नाही आहे. आता बघा, आता नळ सगळे गेलेत, संध्याकाळी ठेम ठेम पाणी गळतो, तेच पाणी पकडत राहतात बाया, मग ते आंघोळी करतात, जेवणाला तेच पाणी वापरतात. चांगलं पाणी आणायला झालं इथं साधनही नाही, मग जो पाणी वास मारतात तेच पितात माणसं. बाकी पाण्याला इथं साधनच नाही ना जाल. धरण पडला लांब पडला, बाजारपेठ पडली लांब पडली, शेवटी पाणीच नाही आहे इथं. गरमी लय आहे, गरमीमुळं माणसं सर्व बाहेर, आता कंटेनर सोडून सर्व माणसं बाहेर आहेत, एकही माणूस आतमध्ये नाही कंटेनरमध्ये. आता कधी घरं होतील अशी तर आम्हाला अपेक्षा वाटतच नाही का होतील अशी, हे घरं होणारच यावर्षी नाही आहे. परिस्थिती आमची आहे का आम्ही या पावसाळा आम्हाला कसा जाईल यो आम्हाला चिंता लागलेली आहे. हे पावसाळा आम्हाला इथं जाणं लय मुश्किल आहे.
काय समस्या आहेत, काय काय त्रास होतो इथं?
पण ते मोहरला पण आम्हाला जगण्यासाठी सरकारने काय नाही दिलं ना. मग आज आम्ही एवढी कुटुंब राहिलो, आम्हाला भरपाया थोडाफार दिया पाहिजे ना जगण्यासाठी. अजून ते आम्हाला घरात दिले, त्या घरामध्ये आम्ही जाऊ, ते आम्हाला सगळं पाण्या बिल, लाईट बिल, गॅस वगैरे सगळं भरायला लागेल. म्हणजे आम्हाला तिथं फुकाट नाही भेटणार ना. मग आम्हाला थोडाफार जगणे त्याच्यासाठी दिया पाहिजे ना.
इथं काय त्रास होतो तुम्हाला?
इथं काय तर त्रास खूपच होतो, गरमेचा त्रास होतो, पाणी नाही टायमावर, लाईट नाही टायमावर, त्रास होणारच.
पाणी चांगलं आहे का?
पाणी नाही चांगलं, पाणी पण वास मार.
मग
ते पाण्याची टाकी असेल ती खराब झाला असेल पाणी, त्यात लाईट वगैरे घालली ते पोरा कुठली साफ करणार?
कंटेनरमध्ये काय गरमी लागते?
जाम गरमी लागते, कंटेनर म्हणजे राहतच नाही तर काय. कसं तर दिवस आला ते काढाय आलाय ना.